मिलिंद शेठ, नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल आजच्या मोर्चावाला सगळे गाडा मालकांनी एक चांगला प्रतिसाद दिला आणि खरोखर आपल्या ज्या शहीद लोकांना आहे ती चांगली भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केलेली आहे.
बघा, इथे जो बैलगाडा मालक आमचा जो जमला तो मातीतला आहे आणि त्याला मातीशी प्रेम आहे. जसं आम्ही आमच्या बैलांवरती प्रेम करतो तसं आमच्या या मातावरती म्हणजे आपल्या देशावरती पण प्रेम करतो. देश हा आमची पण एक माता आहे. तसंच आम्ही या बैलगाडा संघटनेचे सर्व आदेश पाळून अखिल भारतीय संघटनेचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आदेश, संदीपभाई माळी असतील, आमचे जयेश शेठ असतील, आकाश शेठ असतील, पप्पू शेठ, आपले संघटनेमधले जेवढे पदाधिकारी त्यांच्यासोबत आम्ही एक बैलगाडा म्हणजे सर्वसाधारण गावखेड्यातला आम्ही सर्व बैलगाडा मालक मिळून आज निषेध नोंदवला. निषेध नोंदवायचं कारण का असं आहे, कारण की ह्या देशातला रहिवासी म्हणजे आमचा प्रत्येक भाऊ बहीण आहे, त्याच्यावरती एक भ्याड हल्ला झाला आहे. आमच्या डोंबिवलीतले रहिवासी आहेत, पनवेल भागातले रहिवासी आहेत, आज आमच्या इकडचे महाराष्ट्रातले रहिवाशांच्यावरती पण हल्ला झाला आहे. ज्या ज्या देशावरती जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा आम्ही मातीतली माणसं निषेध नोंदवण्यासाठी आणि या विरोधामध्ये उभे राहण्याचा नेहमी प्रयत्न करू.
दादा बघा, जसं अनाऊन्स केलं ना संदीपभाईंनी की खरोखर आपल्याला श्रद्धांजली दिली पाहिजे, एक मोर्चा काढला पाहिजे, सर्वांनी प्रतिसाद दिला लगेच आणि त्यासाठी म्हणजे लागणाऱ्या बघा बऱ्याचशा गोष्टीमध्ये मदत पण केली प्रत्येकाने, कोणी पाणी दिला तर कोणी इतर काही काही, म्हणजे एवढा सपोर्ट आहे संपूर्ण आपलं.
बघा, ही आमची अखिल भारतीय बैलगाडा संघटना ही संघटना नसून हा आमचा एक परिवार आहे, ज्या परिवाराची मदत संपूर्ण सर्वसामान्य लोकांना होते. जिथे जिथे आमची संघटना आवाज देते, प्रत्येकजण आमच्या संघटनेमध्ये कॅपेबल आहे, प्रत्येकजण आपापल्या प्रतीने काही ना काही मदत देण्याचा प्रयत्न करतो. संघटनेमध्ये ही अशी एक संघटना आहे का तिथे ॲडव्हान्समध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात आणि प्रत्येकजण आपल्या मनाने इच्छेनुसार देत असतो. कुणाला कुठली आम्ही कुठली संघटना सांगत नाही का बाबा तुम्ही हेच द्या किंवा तेच द्या. आज बघा संपूर्ण ग्राउंड आमचा भरला होता, हजारो बैल इथं आली होती, हजारो गाडा मालक इथं आले होते, फक्त आणि फक्त पाकिस्तानच्या विरोधात निषेध नोंदवण्यासाठी आला होता. जिथं तिथं आमच्या हिंदुस्थानावरती, आमच्या भारतावरती अत्याचार होईल तिथे आम्ही 100% सगळे उभे राहू आणि त्यांना त्यांच्या भाषेमध्ये, आमच्या सरकारवरती आम्हाला विश्वास आहे, ती सरकार आमची त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
आकाश दादा बघा, आपल्या हिंदू धर्माची जी डोंबिवलीतील जी 4 रहिवासी होते जे कुठेतरी एक पर्यटनासाठी गेले होते, त्यांच्यावरती हा भ्याड हल्ला झाला आणि खरोखर त्यांच्या कुटुंबावरती मोठा डोंगर कोसळला दुःखाचा. त्यांच्यासाठी काय झालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
सर्वप्रथम एक धर्मासाठी माणूस जर जातो ही खूप मोठी गोष्ट आहे. बघा, आज ते स्वतःसाठी कुठल्या गोष्टीत त्यांनी वैयक्तिक त्यांचा वाद नाही नसून एक धर्म ज्या टायमाला त्यांना विचारला त्या टायमाला त्यांनी हिंदू धर्म सांगितला आणि त्यांना मारलं गेलंय. अतिशय ही खूप वेगळी गोष्ट आहे, एकदम म्हणजे अशी मनाला भावणारी गोष्ट आहे की हिंदू धर्म सांगतात त्यांना जर गोळ्या घातल्या ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. आज आपल्या अंगावर काटा येतो. आज ज्या टायमाला आपण तिथे असेल त्या टायमाला ती काय दृश्य असतील, लोकांची मुलं बाळं त्यांच्या सोबत असताना त्यांना धर्म विचारून त्यांचे कपडे काढून त्यांना चेक केला आणि तेव्हा त्यांना गोळ्या घातल्या. अतिशय असं तर वाटतं की आत्ता AK-47 घेऊन जावं आणि तिथं आपण सीमेवर उभं राहावा. खरोखर एक कळकळ एक देशाचा नागरिक म्हणून. पण माझं एक सांगणं आहे, या डोंबिवली शहरामध्ये जे भाजप सरकार आहे, कारण या सरकार आहे, आमचे अध्यक्ष संदीपभाई माळी यांचं सरकार आहे या डोंबिवलीमध्ये. या चार आमच्या ज्या देशवासियांसाठी, ज्या देशासाठी ज्यांचं बलिदान गेलं, हिंदू धर्मासाठी त्यांचं बलिदान गेलं, या चार यांच्यासाठी ज्या वेळेस इथं कुठली मोठी वास्तू होईल आणि जेव्हा कुठे इथलं काय मोठं असं काय जिथे रस्ते असतील, इथे कुठली कमान असेल आणि म्हणजे जी वास्तू असेल त्या वास्तूला माझ्या मार्फत माझी तर याचं एकच अपेक्षा आहे की या वास्तूंना या चार जणांची नावं लागली पाहिजेत. कारण ज्या ज्या टायमाला कुठल्याही ज्या टायमाला आपल्याला आठवेल त्या टायमाला ही चार लोकांसाठी एक या डोंबिवली मध्ये या चार लोकांची नावं लागतील आणि खूप याचा आनंद होईल. कारण हे देशासाठी गेलेले आहेत, हिंदू धर्मासाठी गेलेले आहेत. खरोखर ही अतिशय चांगली गोष्ट आहे की ज्या टायमाला यांची नावं लागली पाहिजेत. आणि खरोखर माझी एकच कळकळीची विनंती आहे.
नक्की दादा, धन्यवाद वेळाचा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद, नमस्कार.
दादा, आजच्या या जो आपण मोर्चा काढला त्या मोर्चाबद्दल थोडक्यात सांगा ना.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे आमच्या हिंदू धर्मावर आणि एक हिंदू आमचा जो देशासाठी एक उभा राहणारा आहे त्याच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे. बघा, आज आपण निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जातो. आमचे आज डोंबिवली इथले आज आमचे चार जे एक डोंबिवलीतले एक रहिवासी आहेत ते आज कुठेतरी ते आमच्यातून निघून गेलेले आहेत. अतिशय दुःखद घटना आहे या डोंबिवलीकर वासियांसाठी नसून तर या संपूर्ण भारत देशात एक दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. खरोखर आज आमच्यावर एक खरोखर खूप मोठा असा प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि ह्यो दिवस आम्ही कधी हा विसरू शकत नाही. त्याच्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर हे संपूर्ण इथं जमून याचा जाहीर निषेध करत आहात. बघा, आज तुम्ही बघतील तर हजारो संख्येने बैल असतील, हजारो संख्येने माणसं असतील ही उपस्थित होते. बैलगाडी शर्यती क्षेत्र फक्त हा माणूस बैल नाही पळू शकत, बैल नाही पळवता जो सर्व धर्मांसाठी उभा राहणारा बैलगाडा मालक आहे. आज तुम्ही बघतील संपूर्ण इथे या हेडुसन गावाच्या इथे संपूर्ण आमचा बैलगाडा चालक मालक हा या उपोषणाला हजर होता.
दादा, या आपला जो मोर्चा काढला या मागचा आपला नक्की हेतू काय होता, काय आपण सरकारकडनं मागणी करताय?
आमची एकच मागणी आहे की ज्या ज्या आमच्या भावांचं, ज्या ज्या आमच्या बहिणींचं जे रक्त गेलेलं आहे ते रक्ताची परतफेड झाली पाहिजे. या सरकारावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की आमचं जे सांडलेलं रक्त आहे ते आमची पूर्ण परत त्यांची परतफेड होईल.
दादा, आपल्या या मोर्चाला किती लोकांनी म्हणजे सपोर्ट केलेला आहे आणि खरोखर संपूर्ण मोठ्या संख्येने आणि शांतपणे हा मोर्चा पण पार पाडलेला आहे. खूप गाडा मालक असतील, बैलप्रेमी असतील, यांनी सहभाग दाखवलेला या मोर्चाला?
खरोखर या भारत देशातील सर्व लोकांना कळकळ लागलेली ह्या गोष्टीची. तसेच आमच्या ठाण्या रायगडमध्ये पालघर असेल, हे संपूर्ण बैलगाडा शौकीनांना सुद्धा कळकळ आहे. कारण का या डोंबिवली भागात जिथं आज सभा आहे तिथं 4 लोक आमची गेलेली आहेत. त्याच्यासाठी आम्ही इथं संपूर्ण असे सर्व लोक आज जमलेलो आहोत. आज बघतील हजारोच्या संख्येने बैल आलेली आहेत आणि हजारो संख्येने लोक आले. कोणाच्याही लोकांना मेसेज न देता, हे न देता, फक्त एक सांगितलेलं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून की हेडुसन गाव येथे आपल्याला जाहीर निषेध करायचा आहे. तर सर्व बैलगाडा मालक ठाणा रायगड पालघर असेल, संपूर्ण बैलगाडा मालक इथं न सांगता उपस्थित होता. ही खरं एक देशाची कळकळ आहे.